नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय Awaaz India Marathi. भीमा कोरेगाव एक असं नाव जे इतिहासाशी जोडलेलं आहे, पण आज ते केवळ इतिहासापुरतंच मर्यादित राहिलेलं नाही. दरवर्षी 1 जानेवारीला इथे हजारो लोक जमा होतात, विजयस्तंभाला अभिवादन करतात आणि त्याचवेळी या घटनेभोवती वाद, चर्चा आणि मतभेदही रंगतात. मग प्रश्न असा पडतो की भीमा कोरेगावची लढाई नेमकी होती तरी काय, ती कोणाविरुद्ध होती आणि आज ती इतकी संवेदनशील का बनली आहे? चला, इतिहास, राजकारण आणि समाज या सगळ्या बाजूंनी या घटनेचा आढावा घेऊयात.
उसळला त्या रक्ताचा पाडीला प्रभाव, काढिली ती पेशवाई केला वर्मी गाव. उसळला त्या रक्ताचा पाडीला प्रभाव, काढिली ती पेशवाई केला वर्मी गाव. इतिहासात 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 अजरामर शूर महाराचे नाव. भीमा कोरेगाव केलं भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव नाव भीमा कोरेगाव.
इसवी सन 1818 पेशवाईचा शेवटचा काळ. दुसरे बाजीराव पेशवे पुन्हा सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत होते. British East India Company Maratha साम्राज्यावर आपला ताबा प्रस्थापित करत होती. या सत्ता संघर्षात ब्रिटिश सैन्य पुण्याकडे कूच करत होतं, तेव्हा पेशव्यांनी त्यांना रोखण्यासाठी सैन्य पाठवलं आणि हीच भेट झाली भीमा नदीकाठी कोरेगाव इथे. एका बाजूला 25 ते 28 हजार मराठा सैनिक, दुसऱ्या बाजूला केवळ 800 ब्रिटिश सैनिक. आणि एक महत्त्वाची बाब म्हणजे यात मोठ्या प्रमाणात म्हणजेच सुमारे 500 महार समाजाचे सैनिक होते. पण एक खूप महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ब्रिटिश सैन्यात महार समाजाचे सैनिक का होते? खरं तर इथेच ही लढाई वेगळी ठरते, कारण त्या काळात महार समाजाला अस्पृश्य मानलं जायचं. त्यांना गावात प्रवेश नव्हता, शिक्षण नव्हतं, मान नव्हता. ब्रिटिशांनी त्यांना सैन्यात सामील केलं, त्यांना शस्त्र दिली, प्रशिक्षण दिलं आणि सन्मान दिला. म्हणून अनेक महार समाजातील तरुण ब्रिटिश सैन्यात गेले. हे केवळ नोकरीसाठी नव्हतं, तर सामाजिक अपमानाविरुद्ध उभं राहण्याची एक संधी होती. 1 जानेवारी 1818 रोजी पेशव्यांच्या सैन्यानं कोरेगाववर हल्ला केला. कॅप्टन फ्रान्सिस टॉन्टन यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश तुकडीनं गावात बंकरिंग केली. एक बाजूला होते दुसरे बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखालील बलाढ्य मराठा सैन्य, तर दुसऱ्या बाजूला होते ईस्ट इंडिया कंपनीचे महार सैनिक. इतिहासकारांच्या मते पेशव्यांचं सैन्य संख्येनं प्रचंड मोठं होतं, अंदाजे 25 ते 28 हजार इतकं. तर ब्रिटिशांची तुकडी आकाराने खूप लहान होती, सुमारे 800 सैनिक एवढीच. ही लढाई सुमारे 12 तास चालली. पेशव्यांचं सैन्य अखेर माघारी फिरलं आणि महार समाजानं या विजयाला आपल्या सामाजिक अस्तित्वाचा विजय मानलं. म्हणून दलित चळवळीसाठी भीमा कोरेगाव ही लढाई केवळ लढाई नाही, ती अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं प्रतीक आहे. तसंच इथे अनेक मतभेद आहेत. काही अभ्यासक सांगतात ही मराठ्यांविरुद्ध लढाई नव्हती, ती पेशवाईच्या ब्राह्मणवादी सामाजिक रचनेविरुद्ध होती. म्हणजे ही लढाई लष्करीपेक्षा सामाजिक अधिक होती असंही म्हटलं जातं.
आता येऊया आजच्या काळाकडे. 2018 मध्ये विजयस्तंभाजवळ हिंसाचार झाला. इथे आपल्या शूर सैनिकांना मानवंदना देण्यासाठी आलेल्या अनुयायांवर दगडफेक झाली. एक तरुण मरण पावला. मग राज्यभर बंद पुकारला गेला, आंदोलनं झाली. तेव्हापासून भीमा कोरेगाव हा केवळ इतिहास राहिला नाही, तो राजकारणाचाही विषय झाला. आणि इथेच स्मरण आणि संघर्ष यांच्यातली रेषा जरा धूसर झाली. म्हणूनच भीमा कोरेगाव समजून घेताना फक्त कोण जिंकलं हे नव्हे, तर का लढलं गेलं आणि आज त्याचा अर्थ काय आहे हे समजून घेणं अधिक महत्त्वाचं ठरतं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Awaaz India Marathi.